Baramati Lok Sabha मतदारसंघाची यावेळेस होणारी निवडणूक चुरशीची होणार यात काहीच शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बारामतीसाठी अद्याप लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली नाही. मात्र सुनेत्रा पवार यांची उमेदवारी घोषणा होणेच बाकी असल्याचं सध्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत दोन सभा घेतल्या. त्याशिवाय त्यांनी भोर, वेल्हा आणि मुळशी तालुक्याचाही दौरा केलाय. तर इंदापुरात देखील त्यांची जाहीर सभा पार पडली. त्या पाठोपाठ आता येत्या दोन मार्च रोजी बारामतीत विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ajit pawar उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने महायुतीचे बडे नेते म्हणून ओळख असणारे नेते बारामती लोकसभेचे रणशिंग फुंकणार असल्याचे संकेत आहेत. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्याचा भाजपने चंग बांधलाय. या पार्श्वभूमीवर भाजपने महाराष्ट्रात रणनीती आखली आहे. यामध्ये महायुतीमध्ये सहभागी झालेले अजित पवार देखील आक्रमक झालेत. बारामतीत उपमुख्यमंत्री पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रणांगणात उतरवणार असल्याचे जवळपास स्पष्ट झाले. याबाबत अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही. मात्र खुद्द अजित पवार, सुनेत्रा पवार आणि त्यांचे धाकटे पुत्र जय पवार यांनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून प्रचार सुरू केल्याचं चित्र आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचा परिवार वगळता इतर कुटुंबीय सुनेत्रा पवार यांच्या विरोधात सुप्रिया सुळे यांच्या प्रचार उघडपणे उतरले आहेत. यामध्ये आमदार रोहित पवार तसेच अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार ऍक्टिव्ह झालेत. पवार यांनी आता महायुतीचे बडे नेते बारामतीच्या रिंगणात आणण्याचे नियोजन करून वातावरण तापविण्यास सुरुवात केली आहे. बारामती शहरातील अद्ययावत बस स्थानक, पोलीस उपमुख्यालयाच्या उद्घाटनासह दोन मार्च रोजी होणाऱ्या नमो महारोजगार मेळाव्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. महायुतीचे हे तिन्ही बडे नेते बारामतीत प्रथमच एकत्र येत असल्याने ते बारामती लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचाराचे रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या कार्यक्रमात हे नेते बारामतीत काय बोलणार याकडे बारामतीकरांचे लक्ष लागले. खरं तर अजित पवारांनी बारामती लोकसभेची निवडणूक फार मनावर घेतली आहे. उमेदवार कोणीही असो, मी समजून मतदान करा असं म्हणत त्यांनी बारामतीकरांना आधीच आवाहन केलंय. लोकसभेला माझा उमेदवार निवडून नाही आला तर मी विधानसभा लढविणार नाही अशी निर्वाणीचा इशाराही अजित पवारांनी जाहीर सभेतून बारामतीकरांना दिलाय. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दिग्गज नेते बारामतीत येणार असल्याने याच कार्यक्रमातून महायुतीच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा श्रीगणेशा होणार असल्याच्या चर्चा आहेत. असो, बारामती लोकसभेची जागा कोण जिंकणार? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा.